नमस्कार, मी सूरज पडवळकर, राहणार पंढरपूर. मी मागील 3 ते 4 महिन्यापासून सांगोला येथील सराईत गुन्हेगार आणि गुटखा माफिया दिलीप मस्के आणि अनिल मस्के यांच्या विरोधात आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे. मी सांगोला येथे 4 दिवस उपोषण केलं होतं, त्या अगोदर 3 दिवस धरणे आंदोलन केलं होतं, परंतु गुन्हा दाखल होऊनही हा सराईत गुन्हेगार दिलीप मस्के याला अटक होत नाही. याच्यावर सोलापूर, सांगली, पुणे या जिल्ह्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याला अटक पण होत नाही, त्याच्यावर प्रतिबंधित कारवाई होत नाही. आता सध्याचा जो गुन्हा आहे त्या गुन्ह्याला दाखल होऊन 2 महिने झाले, परंतु हा सराईत गुन्हेगार याला पोलीस प्रशासन अटक करत नाही, याला पाठीशी घालण्याचा प्रकार होत आहे. आणि त्याचा जो भाऊ आहे अनिल मस्के हा सांगोल्यात खुलेआम गुटख्याची विक्री करतो. आणि मी मागं सांगोला येथे उपोषण करत असताना मला पोलिसांमार्फत त्रास देण्यात आला, माझे बॅनर फाडण्यात आले. त्यापैकी ते गणेश कुलकर्णी म्हणून जे आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि त्याचं निलंबन करण्यात यावं. तसेच हा जो सराईत गुन्हेगार आहे दिलीप रामचंद्र मस्के याला लवकरात लवकर पोलीस प्रशासनानं अटक करावी आणि याच्यावरती प्रतिबंधित कारवाई करावी. तसेच याला कडक शासन या पद्धतीने करावं की याने परत असले 2 नंबर धंदे आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे केले नाही पाहिजे. एवढीच माझी पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे, माननीय SP साहेबांकडे मागणी आहे. मी 4 दिवस सांगोला येथे उपोषण केल्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांनी मला लेखी स्वरूपाचं एक निवेदन दिलं होतं आणि त्यानंतर धरणे आंदोलन करतानाही मला निवेदन दिलं होतं, परंतु आज तागायत तो जो सराईत गुन्हेगार आहे दिलीप मस्के याला अटक केलेली नाही. या गोष्टीतून असा निष्कर्ष निघतो की पोलीस प्रशासन आणि हे जे सराईत गुन्हेगार आहेत, गुटखा माफिया आहेत, यांच्यात आर्थिक संबंध आहेत, याचे गोडबंगाल आहेत. आणि या गुटखा विक्रेत्यामुळं हा जो दिलीप मस्के आहे हा पश्चिम महाराष्ट्राला लागलेला कॅन्सर आहे. याच्यामुळं बरेचशी घरं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि या पश्चिम महाराष्ट्रातल्या 3-4 जिल्ह्यात याचं मोठं नेटवर्क असल्यामुळं आणि पोलीस प्रशासनाला याचे हप्ते असल्यामुळं याच्यावर कारवाई तर होतच नाही, पण याला अटकही होत नाही, याच्यावर प्रतिबंधित कारवाई होत नाही. तसं पाहता हा सांगोला परिसरात राजरोसपणे हिंडताना फिरताना दिसून येतो. गुन्हा दाखल असतानाही सराईत गुन्हेगार कसे काय फिरू शकतात याचे पोलिसांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.